नमस्कार, मी S R PAWAR. मी आत्ता बीडमध्ये, संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः निवडणूक झाल्याच्या नंतर जो जातीवाद चाललेला आहे, ज्या जातीवाचक ज्या पोस्ट आणि कमेंट पडत आहेत त्याविषयी थोडक्यामध्ये बोलणार आहे. जे चूक आहे त्याला चूक बोललं पाहिजे आणि हे विषय मांडले पाहिजे, त्या विषयावरती बोललं पाहिजे. खरं म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे जे म्हणून कोणी स्वतःला नेते म्हणून घेतात यांची फार मोठी जबाबदारी होती, परंतु त्यातील एखादं दुसरं जर उदाहरण जर सोडलं तर बाकीचं असं कुणीही पुढं आलेलं नाही किंवा त्यांनी ही परिस्थिती निवळण्यासाठी प्रयत्न केलेला नाही. <clears throat> Police प्रशासनाने थोडाफार प्रयत्न केला, थोडाफार म्हणण्यापेक्षा बराचसा प्रयत्न केला आणि त्यांच्या <clears throat> काही कमेंटमुळे किंवा त्यांच्या काही ॲक्शनमुळे परिस्थिती निवडलेली आहे, परंतु म्हणावी तशी अजूनही परिस्थिती निवडलेली नाही. या गोष्टीचं गांभीर्य खरं म्हणजे बीड जिल्ह्यातील सर्वांनी घेणं गरजेचं आहे, ते प्रशासनानेही घेणं गरजेचं आहे, पोलीस प्रशासनाने, सरकारने, जी कोणी लोक <clears throat> निवडून गेलेली आहेत त्यांचीही जबाबदारी आहे. आणि विशेषतः या बीड जिल्ह्यामध्ये जे लोक राहतात, जो समाज राहतो, त्या संपूर्ण समाजाच्या सर्वांची आपली जबाबदारी आहे की या परस या जिल्ह्यातील परिस्थिती ही सामान्य राहील, ही बंधुभावाची राहील, सलोख्याची राहील, याची आपण सगळ्यांनी खबरदारी घेणं ही फार मोठी गोष्ट आहे. <clears throat> आता खरोखर अशी परिस्थिती यापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये होती का? तर अशा पद्धतीची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये यापूर्वी कधीही नव्हती. आणि खरं म्हणजे ओबीसी असतील किंवा मराठा असतील हे फार गुण्यागोविंदाने एकत्र या जिल्ह्यामध्ये राहत आलेले आहेत. आणि जी लोकं, जी थोडीशी मुलं आहेत, जे माझं असं मत आहे की ज्यांचं वय कमी आहे, वीस बावीस असेल किंवा तीस असेल, तर ही मुलं जी चुकीच्या पोस्ट आणि चुकीच्या कमेंट करत आहेत ते नालायक आहेत, ते मूर्ख आहेत, त्यांना समज नाही किंवा बीड जिल्ह्यामधील हा समाज कशा पद्धतीने राहतो याविषयी त्यांना <clears throat> जास्त अभ्यास नाही, त्यांना याबद्दल माहीत नाही. खरं म्हणजे अशी ते जे लोकं मांडतायत त्या पद्धतीची परिस्थिती नाही आहे. याच्यामध्ये संपूर्ण समाज हा एकत्रपणे राहतो. खेड्यापाड्यामध्ये त्यांचे संबंध खूप प्रेमाचे आहेत, सलोख्याचे आहेत, घरगुती संबंध आहेत. आणि मी तर असं म्हणेन <clears throat> की कुठला एखादा ओबीसीचा जरी व्यक्ती घेतला आणि त्याचे मित्र जर बघितले तर ते काय फक्त ओबीसीमधलेच नाहीत, तर ते सर्व समाजामधील <clears throat> मित्रपरिवार त्या व्यक्तीचा आहे. किंवा मराठा समाजातील कुठलीही एक व्यक्ती जरी निवडली तरी त्या व्यक्तीचे संबंध हे इतर सर्व समाजातील लोकांशी आहेत, अतिशय मैत्रीचे आहेत, अतिशय प्रेमाचे आहेत, घरगुती संबंध आहेत. या <clears throat> जिल्ह्यामध्ये ही फक्त बावीस तेवीस आणि व्हॉट्सअप वापरणारेच लोकं राहतात असं नाही, तर त्याच्या व्यतिरिक्तही अजून लोक आहेत, समाज आहे आणि इथे लोकं अतिशय प्रेमाने मिळून मिसळून या जिल्ह्यामध्ये राहत आहेत. आणि ज्याच्यामध्ये ही व्हॉट्सअप फेसबुक वापरणारी आणि ज्याच्यामध्ये चुकीच्या कमेंट करणारे, चुकीच्या पोस्ट करणारे जे लोक आहेत, जे हरामी आहेत, त्यांच्यामुळे या ठिकाणचं वातावरण बिघडत आहे. याची वेळीच दखल घेणं गरजेचं आहे. खरं म्हणजे पोलीस प्रशासनाने फार मोठ्या प्रमाणात काही कारवाई करण्याची गरज होती, जी मला दिसली नाही. <clears throat> खरं म्हणजे अशा काही कारवाया जर झाल्या असत्या तर कठोर संदेश गेला असता आणि कठोर संदेश गेल्याच्या नंतर या कमेंट थांबल्या असत्या, या पोस्ट थांबल्या असत्या किंवा त्या डिलीट झाल्या असत्या. वेगवेगळे पर्याय उपलब्ध होते, ज्याचा वापर फार मोठ्या प्रमाणात झाला नाही, हे दुर्दैव आहे. <clears throat> ते होणं अजूनही गरजेचं आहे, अजूनही आवश्यक आहे. ज्या कमेंट किंवा ज्या पोस्ट फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअपवरती आहेत त्या अजूनही तिथे आहेत, वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आहेत. फेसबुकमध्ये एखाद्या पोस्टवरती खाली हजारो कमेंट पडलेले आहेत, ज्याच्यामध्ये एकमेकांना शिव्या दिल्या गेलेल्या आहेत. ज्या शिव्या देण्याचा कुठलाही अधिकार त्या लोकांना नाही, तरीही त्या दिल्या गेलेल्या आहेत. आणि असं नाही की कुठल्या तरी एकाच समाजाला टार्गेट केलं, दोनही बाजूने ते झालेलं आहे. जे चुकीचं आहे त्याला आपण चूक म्हणलं पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई होणंही गरजेचं आहे. <clears throat> आता सांगायचं असं की खरोखर अशा पद्धतीची परिस्थिती रिअल खाली आहे का, तर नाही. जेव्हा एखाद्या कुठल्याही समाजाच्या गावामध्ये एखादा कीर्तन महोत्सव असेल किंवा सप्ताह असेल तेव्हा आजूबाजूच्या गावातील सगळी लोकं त्या सप्ताहाला उपस्थित असतात, कीर्तनाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित असतात. याच्यामध्ये कुठला तरी समाज किंवा एकच जात त्या ठिकाणी जाते आणि त्याचा आनंद घेतात असं अजिबात होत नाही. ती सगळी लोकं एकत्र असतात, ती सगळ्या समाजाची लोकं एकत्र असतात, सगळ्या अक्षरशः धर्माचीही लोकं एकत्र येतात. कुठल्या एखाद्या समाजाचं लग्न जर असेल, एखाद्या गावामध्ये एखाद्या कुटुंबा कुटुंबाचं जर लग्न स समारंभ जर असला तर त्या समारंभामध्ये सगळ्या जातीची, सगळ्या धर्माची, सगळ्या समाजाची लोकं एकत्र येतात आणि तो समारंभ पार पडतो. याच्यामध्ये कुठलाही जातीवाद नसतो, याच्यामध्ये जातीवादाचा संबंध नाही आहे. अशा पद्धतीने लोक एकत्र येतात. <clears throat> Even मी असं म्हणेन की कुठल्या तरी एखाद्या समाजाचा शिक्षक, समजा असा ओबीसी समाजाचा शिक्षक मराठा समाजाच्या गावात जेव्हा जातो तेव्हा त्यांचे संबंध अतिशय सलोख्याचे, मैत्रीपूर्ण असतात. त्यांचे विद्यार्थी अशा पद्धतीनं कधी शिक्षकांची जात बघत नाहीत किंवा शिक्षक कधी विद्यार्थ्यांची जात बघत नाहीत. त्या अतिशय म मिळून मिसळून त्या वर्गामध्ये किंवा त्या शाळेमध्ये असतात. मला सांगण्याचा उद्देश असा आहे की जिल्ह्यामधील ओबीसी समाजातील लोक आणि मराठा समाजातील लोक यांचे अतिशय प्रेमाचे संबंध आहेत, जे या पोस्टमुळे बिघडण्याचा खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे या पोस्ट अतिशय लवकरात लवकर थांबणं हे गरजेचं आहे. ज्या पोस्ट झालेल्या आहेत, ज्या कमेंट झालेल्या आहेत त्या समूळ नष्ट होतील यासाठी पोलीस प्रशासनानेही प्रयत्न करणं गरजेचं आहे. जे स्वतःला नेते बनवतात त्यांचीही जबाबदारी आहे आणि समाज म्हणून बीड जिल्ह्यातील सर्वांचीही जबाबदारी आहे की जे मुलं अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टी करत आहेत त्यांना समजून सांगणं हे गरजेचं आहे. हे सगळे लोकं करत नाहीत, हे फार थोडी लोकं करत आहेत, परंतु त्यांच्यावरती कारवाई होणं हे गरजेचं आहे. मग ती कारवाई अतिशय नगण्य का होईना, पण काही ना काहीतरी कारवाई झाल्याशिवाय हा प्रकार थांबणार नाही. आणि विशेषतः पुढे परत एक निवडणूक येत आहे, चार महिन्यांनी विधानसभेची निवडणूक येत आहे, तेव्हाही या गोष्टी जर टाळायच्या जर असतील तर आत्ता थोडीफार का होईना पण कारवाई होणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाची भीती वाटणं ही गरजेचं आहे की आपण जर चुकीची पोस्ट जर केली तर आपल्यावरती कारवाई होऊ शकते, आपल्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. हा संदेश जाणं फार गरजेचं आहे. हा संदेश जर गेला तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भले तुम्ही मतदान कोणाला करा हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही कोणालाही करा, त्याच्याशी आम्हाला कोणाला घेणं देणं असण्याचं कारण नाही. मतदान अवश्य करा, मतदान ज्या व्यक्तीला करायचं आहे त्या व्यक्तीला करा, परंतु त्याचा जो बाजार तुम्ही त्या समाज माध्यमामध्ये मांडलेला आहे आणि एकमेकांवरती तुम्ही आरोप करतायत, प्रत्यारोप करतायत, शिव्या देतायत, घाण घाण कमेंट करतायत, खालच्या पातळीवरती करतायत, हे फार चुकीचं आहे. हे थांबणं गरजेचं आहे आणि ते थांबण्यासाठी याच्यामध्ये जे जे ॲक्शन घेणारे लोक आहेत त्यांनी ॲक्शन घेणं हे फार गरजेचं आहे. <clears throat> मला असं वाटतं की जे कोणी हे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ तर तुम्ही शेअर कराच, परंतु तुमच्याही पातळीवर तुम्हाला जेवढं म्हणून शक्य असेल एकमेकांना सांभाळून घ्यायला किंवा ही जी दरी वाढत आहे ती दरी कमी करण्यासाठी जेवढं म्हणून तुम्हाला प्रयत्न करता येईल तेवढा आपण सर्वांनी प्रयत्न करा. आणि बीडमधलं हे जे गढूळ झालेलं थोडंसं वातावरण आहे ते परत निवळेल आणि आपण सगळेजण परत एकत्र येऊया याच्यासाठी प्रयत्न करा, एवढी एक विनंती करतो आणि थांबतो.